आपल्या सगळ्यांचंच मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करू. आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे की रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या या कर्जत खालापूर मतदारसंघातील युवकांना, तरुणांना नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून नोकरी मिळण्याकरिता सहकार्य हे आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या वतीनं दिला जाणार आहे. आणि आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्याचं ओपनिंग करावं.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये वळवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने 2 ते 2.5 वर्ष मी प्रयत्न करत होतो की यातनं मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. ICICI bank आहेत, ॲक्सिस बँक आहेत, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की 2 वर्षामध्ये प्रचंड नुकसान 2.5 वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंडपासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ही पर्यटनावर चालत आहे. त्या देशाची अर्थव्यवस्था जर अख्खी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. मग या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्येच कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगाराची संधीसुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली. अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मेळावा या ठिकाणी 18 ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत. या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी, सुवर्ण संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.